हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. नवीन वर्षाची सर्वांना चाहूल लागलेली आहे. अगदी काही दिवसातच आपण नवीन वर्षात पदार्पण करणार आहोत आणि नवीन वर्ष येणार म्हटलं की सगळेजण काही ना काही संकल्प करत असतात, पण विशेष करून वजन कमी करण्यासंदर्भात आणि पोटावरची चरबी कमी करण्यासंदर्भात मोस्ट ऑफ the people संकल्प करत असतात की मी येत्या वर्षात नक्की वजन कमी करणार आहे. येत्या नवीन वर्षात तुम्हाला वजन कमी करायचं असेल, पोटावरची चरबी कमी करायचं असेल, स्लिम अँड फिट दिसायचं असेल तर काही गोष्टी आत्तापासूनच आपण करायला हव्यात. तर त्याच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. पासून असं करणार तसं करणार असं आपण खूप ठरवत असतो. एक तारखेला अचानक काही चमत्कार होणार आहे आणि सगळ्या गोष्टी आपोआप घडणार आहे असं नाही, त्यासाठी आपल्यालाच प्रयत्न करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिलं, जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, पोटावरची चरबी कमी करायची असेल तर स्वतःला सगळ्यात आधी विचारायचं आहे की आपण असं का करणार आहोत. शांत एका जागेवर बसायचं, लोक कोण बोलतंय आपल्याला म्हणून आपण करणार आहोत, काही मेडिकल कंडिशन आहे म्हणून आपण करणार आहोत, आपला कॉन्फिडन्स कमी होत आहे वजन जास्त असल्यामुळे त्यासाठी आपल्याला वजन कमी करायचं आहे की आपल्याला एक निरोगी आयुष्य जगायचं आहे आणि आपल्या आवडीचे कपडे घालायचे आहेत, यासाठी आवाज तुमचा काय सांगतोय ना ते सगळ्यात आधी लक्ष देणं गरजेचं आहे, त्याकडे पाहणं गरजेचं आहे. आणि विचार करा की आपल्याला नक्की वजन कमी का करायचं आहे, कारण ह्या काचं उत्तर सापडल्याशिवाय तुम्ही त्या दिशेने पाऊल उचलणार नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. फक्त संकल्प वरवर करून चालणार नाही, तुम्ही शांत बसून विचार करून ते लिहून काढणं गरजेचं आहे की मला वजन कमी करायचं आहे, किती करायचं आहे आणि का करायचं आहे आणि टार्गेट किती आहे माझं. या सगळ्या गोष्टी लिहिल्या की मग त्या प्लॅननुसार आपल्याला ॲक्शन घ्यायला सोपं पडतं. पाऊल म्हणजे स्वतःशी दृढ निश्चय, मला काहीही झालं तरी या वर्षात वजन कमी करायचंच आहे आणि त्यासाठी जे काही प्रयत्न करावे लागणार आहेत ते मी करणारच आहेत. हाच स्वतःला सांगणं, बजावणं खूप गरजेचं आहे, कारण दुसरं कोणीही आपल्याला मोटिवेट करू शकत नाही जेवढं आपण आपल्याला करू शकतो. त्यामुळे स्वतःच्या मनाची तयारी करणं अगदी गरजेचं आहे, तेव्हाच आपली शरीराची देखील तयारी होते, त्या दिशेने जास्त चांगल्या रीतीने वेगाने प्रयत्न करू शकतो. तिसरी गोष्ट, आपण लिहितो की 1 तारखेपासून मी साखर कमी करणार, उदाहरण देते मी, चहा बंद करणार, 1 तारखेपासून व्यायामाला जाणार, 1 तारखेपासून मी जिम जॉईन करणार, असं व्हॉटेवर आपण जे संकल्प करतो, 1 तारखेपासून एकदम चमत्कार होणार नाही आणि त्या दिवशी एकदम सगळ्या गोष्टी सुटणार नाहीत. आणि त्याहून अधिक म्हणजे आता ह्या तरी आहेत त्या दिवसामध्ये भरपूर मजा करून घ्या, म्हणजे नाही नाही ते बेकरी प्रोडक्ट्स, स्वीट्स, चाटचे निर्णय पदार्थ खूप जास्त प्रमाणात खातात लोक आणि मग सडनली 1 तारखेपासून ते कसं बंद होणार आहे? कारण आपल्या शरीराचा स्वभाव आहे आणि विशेष करून मेद धातू, शरीरामध्ये आपल्या 7 धातू असतात, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. त्यातला 4 नंबरचा धातू जो मेद म्हणजेच चरबी, त्याचा गुण असा आहे तो शरीरात साठायला लागला की तो अजून मेद मागतो. म्हणजे आपलं वजन वाढतंय आपल्याला कळतंय, पण तरी देखील आपल्याला खावंसं वाटतं आणि तेही जंक फूड खावंसं वाटतं जे चटपटीत आहे. त्यामुळे आपल्या मनावर आणि जिभेवर ताबा ठेवणं जास्त जास्त गरजेचं आहे. पहिले कंट्रोल करा, कमी प्रमाणात खा. बाहेर गेलात, पार्टीला गेलात तरीही त्याचं प्रमाण कमी ठेवा किंवा कंट्रोल ठेवा की नाही मी थोडं टेस्ट करणार आहे, जास्त प्रमाणात खाणार नाही, कारण ह्याच तर सवयीमुळे आपलं वजन वाढलेलं आहे आणि त्या एकदम कशा बंद होणार आहेत, त्यामुळे कमी कमी करायचं आहे. आता मी चहा बंद करणार आहे. आता 3-4 कप दिवसभरातून चहा पित आहे आणि एकदम 1 तारखेपासून बंद करणार आहे. तर काहींना डोकं दुखतं, त्रास होतो, फ्रेश वाटत नाही, उत्साह वाटत नाही, काहींना सकाळचं प्रेशर येत नाही, अशा अनेक अनेक गोष्टी असतात. तर त्यासाठी काय करायचं, चहाचं प्रमाण कमी करायचं. 4 कपाचे 3 कप, 3 कपचे 2 कप, 1 कप घेत असाल तर अर्धाच कप, असं करत करत चालायचं. साखरेच्या बाबतीत आहे, म्हणजे जर साखर चहामध्ये किंवा इतर पदार्थांमध्ये खूप जास्त प्रमाणात साखर घालून तुम्ही घेत असाल तर साखरेचं प्रमाण निम्म करायचं किंवा थोडं कमी करायचं. म्हणजे 1 तारखेपासून ते पूर्णपणे बंद करायला तुम्हाला सोपं जाईल आणि शरीराला आणि मनालाही फार त्रास होणार नाही. हे कोणत्याही बाबतीत तुम्हाला असंच करायचं आहे. आता डिटॉक्स ड्रिंकच्या बाबतीत आहे, डिटॉक्स ड्रिंक मी निर्णय सांगत असते तुम्हाला, तर 1 तारखेपासून अचानक नवीन कुठलं तरी डिटॉक्स ड्रिंक जे आपल्याला सूट होतं की नाही ते माहीत नाही, ते करणं देखील चुकीचं आहे. आधी थोडं सुरू करायचं, आपल्याला सूट होत असेल तरच ते कंटिन्यू करायचं. त्याआधी सगळ्यात बेस्ट डिटॉक्स ड्रिंक म्हणजे कोमट पाणी, गरम पाणी, जे जर तुम्ही आत्तापासून घेतलं तर नंतर शक्यतो तुम्हाला कुठलाही त्रास होत नाही आणि डिटॉक्स ड्रिंक तुम्ही इझिली घेऊ शकता. तुम्ही केलं तर नक्की त्याचा फायदा होईल. आता काही खायचं आणि काही नाही खायचं याची भली मोठी लिस्ट आपल्याला माहीत आहे, सोशल मीडियावर पण ते आजकाल अवेलेबल आहे. त्याआधी आपण जेवणाच्या वेळा पाळणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपलं ऑफिस अवर्स असतील, रात लेट नाईट आपलं जेवण होत असेल तर ते थोडं कंट्रोल करायचा प्रयत्न करा. काय करून मी लवकर जेवू शकेल असा एक तुम्हीच त्याच्यावर उपाय शोधू शकता. त्यामुळे त्याच्यावर काम करायला आत्तापासून सुरुवात करा, कारण कुठलंही डेडिकेटली जर तुम्ही काम केलं तर नक्कीच रिझल्ट मिळतो. आणि जर वरवर केलं, जमलं तर बघू किंवा कारणं दिले तर कारणं तर हजार असतात आणि मग वजन कमी करणं आणि पोटावरची चरबी कमी करणं खरंच डिफिकल्ट आहे. त्यामुळे या गोष्टी जर तुम्ही प्लॅन आउट केल्या तर नक्कीच फायदा होईल. आता दुसरी गोष्ट म्हणजे व्यायामाची बिलकुल सवय नाही आहे. 1 तारखेपासून मी व्यायामाला जाणार, जिम जॉईन करणार, योगा जॉईन करणार, पैसे भरून येणार, पैसेही बरेच जणांनी भरले असतील किंवा काही वॉकिंग करणार असतील, तर आता 1 तारखेपासून सडनली जाऊन तुम्ही तिथे केलं तर तुमच्या शरीराला त्रास होणार आहे. त्यात 31 तारखेला जागरण पण होतं, 1 तारखेला सकाळी उठणार कसं?
त्यामुळे आधीपासून थोडं लवकर उठा आणि चालायला जा. चालणं हा सगळ्यात सोपा व्यायाम आहे, खर्चही लागत नाही आणि आपल्या शरीराची पूर्वतयारी होते, एक वॉर्मअप स्वरूपात होतं. त्यामुळे रोज थोडं थोडं चालण्याची सवय करा किंवा दिवसभर जर तुम्ही लिफ्टचा वापर करत असाल तर थोडाफार 1, 2, 3 मजले जिन्याचा वापर करा. छोट्या मोठ्या गोष्टींसाठी गाडी न घेता चालण्याचा व्यायाम करा, चालण्याने ते कामं करा. म्हणजे जेवढी जास्त तुम्ही चालायची सवय कराल, तुम्हाला जे सडनली चालल्यानंतर धाप लागणं आहे, लगेच बसावंसं वाटणं आहे, तर घाम येणं आहे, ह्या गोष्टी कमी होतील, तुमच्या शरीराला त्याची सवय होईल आणि 1 तारखेपासून तुम्ही ॲक्टिव्हली कुठलीही फिजिकल एक्सरसाइज म्हणा किंवा कुठली ॲक्टिव्हिटी इझिली करू शकाल. कारण याचं असं आहे की आत्ता तुम्ही थोडीफार सूट घेतली तरी काही हरकत नाही, एक दिवस तुम्ही घेता, एक दिवस नाही, स्ट्रिक्टली नाही आहे, पण 1 तारखेपासून तुम्ही स्ट्रिक्टली करणार हे तुम्ही लिहून ठेवलेलं आहे. आणि कुठलीही गोष्ट एकदा तुम्ही सुरू केली, सातत्याने केली, 21 दिवस सलग केली तर आपल्या शरीराला आणि मनाला त्याची सवय होते आणि मग ते आपण कायमस्वरूपी करू शकतो. चहाचं देखील बिना साखरेचा चहा तुम्ही 2 दिवस घेतला, 3 दिवस तुम्हाला खराब लागेल, त्यानंतर त्याची देखील तुम्हाला सवय होईल आणि उलट साखरेचा चहा तुम्हाला नकोसा वाटेल. ट्रस्ट मी, बिलीव्ह मी, मी देखील असे अनेक प्रयोग करत असते. सुरुवातीला त्याचा त्रास होतोच, पण जसं जसं ते आपल्या शरीरासाठी किती किती फायदेशीर आहे, आरोग्यासाठी किती महत्त्वाचं आहे, सतत आपल्या मनाला बजावलं, त्या दृष्टीने आपण मनाला समजावलं तर नक्कीच आपलं मन आणि शरीर देखील आपल्याला साथ देतं. त्यामुळे 1 तारखेपासून जर तुम्ही वेट लॉस जर्नीवर जाणार असाल तर या सगळ्या गोष्टी नक्की फॉलो करा, खूप फायदा तुम्हाला मिळेल. यावरूनही तरी तुम्हाला अजून काही मार्गदर्शन हवं असेल तर नक्की मला कमेंट करून विचारा. तर तुमच्या वेट लॉस जर्नीसाठी खूप खूप शुभेच्छा. हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.